Welcome to our channel. आज इथे मी छान तुम्हाला लेमन राईस करून दाखवणार आहे. त्यासाठी मी कढई तापत ठेवलेली आहे आणि एक दीड वाटीचा भात मी आधी शिजवून ठेवलेला आहे. एकदम ताजा भात घेतलेला आहे मी इथे. तर तुमच्याकडे जर शिरा उरलेला असेल तर त्याचा देखील हा राईस खूप छान होतो. तर इथे मी दोन अडीच पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी कढी मोहरी आणि जिरे व्यवस्थित टाकून तडतडवून घेतले आहेत. त्यानंतर इथे मी हिंग घालून घेतला आहे. तर हिंग घातल्यानंतर इथे बघा मी उडदाची डाळ घालणार आहे एक चमचा. तर उडदाची डाळ चांगली यामध्ये परतू द्यायची आहे, तळू द्यायची आहे. ती थोडीशी त तळल्या गेली की इथे मग नंतर एक चमचा मी हरभऱ्याची डाळ टाकून घेणार आहे. ह्या दोन्ही डाळी व्यवस्थित इथे आपल्याला लालसर रंगावरती तळून घ्यायच्या आहेत. खूप जास्त काळ्या करायच्या नाहीत, करपून टाकायच्या नाहीत, नाहीतर भाताला चांगली चव लागणार नाही. तर त्यानंतर इथे मी शेंगदाणे टाकून घेणार आहे. शेंगदाणे छान परतून घेतल्यानंतर इथे मी मिरच्याचे तुकडे टाकणार आहे. त्यानंतर मी इथे कढीपत्ता टाकून घेणार आहे. तर हे सर्व जिन्नस मी व्यवस्थित इथे परतवून घेणार आहे. चांगल्या पद्धतीने हे परतवून घ्यायचे आहे. छान असे कुरकुरीत झाले पाहिजे अशा पद्धतीने हे परतवायचे आहेत. त्यानंतर इथे तुम्ही तुम्हाला आवडत असल्यास कांदा टाकू शकतात, पण मी इथे आज कांदा घालणार नाही आहे. आणि त्यानंतर मी इथे एक दीड चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि ती देखील व्यवस्थित तेलामध्ये छान परतली गेली की नंतर इथे मी जो तयार भात शिजवलेला होता तो इथे घालून घेतलेला आहे. आणि व्यवस्थित सर्व फोडणी आणि भात आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. एकत्रितपणे व्यवस्थित याला परतवून घ्यायचा आहे. तर छान पद्धतीने परतवायचं आहे. स संपूर्ण जी हळद आहे ती भाताला व्यवस्थित स्प्रेड झाली पाहिजे अशा पद्धतीने हा भात आपल्याला व्यवस्थित इथे परतवून घ्यायचा आहे. तर तुमच्याकडे असा हा लेमन राईस आवडतो का? याला कोणी लेमन राईस म्हणतं, कोणी चित्रान्न म्हणतं, तर तुमच्याकडे काय म्हणतात याला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा एकदम झटपट होणारा असा भात आहे. तर इथे बघा मी अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. त्यानंतर इथे चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा फक्त चवीपुरती साखर इथे टाकून घेतली आहे. तुम्ही साखर तुम्हाला नसेल टाकायची तर इथे स्किप करू शकतात. तर हे सर्व साहित्य परत एकदा मी व्यवस्थित हलवून घेणार आहे आणि असंच आपण झाकण न ठेवता याला व्यवस्थित असं परतवून घेऊन याला छान असं गरम होऊ देणार आहे, वाफ काढून घेणार आहे अशीच याला झाकण न ठेवता. तर खालीवर करत याला छान व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. या भाताला बघा किती सुंदर कलर दिसतो आहे. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही इथे काजू देखील टाकू शकतात फोडणी करताना, त्याने देखील याला छान चव येते. तर अशा पद्धतीने बघा आपला हा लेमन राईस तयार झालेला आहे, चित्रान्न तयार झालेला आहे. तुम्हाला जे म्हणायचं आहे ते म्हणा, पण एकदा नक्की करून बघा, खूप छान होतो. खूप गडबड असली किंवा खूप भूक लागली आणि आता काय करावं समजत नसेल तर असा भात तुम्ही पटकन करून खाऊ शकतात. सकाळच्या नाश्त्याला हो किंवा संध्याकाळच्या जेवणाला तुम्हाला थोडंफार हलकं फुलकं खायचं असेल तर असा लेमन राईस तुम्ही नक्की करून खा आणि ट्राय करून बघा, खूप छान चव लागते, एकदम भन्नाट असा हा चवीचा होतो. तर आमच्याकडे मुलांना आणि घरच्यांना सगळ्यांनाच आवडतो, त्यामुळे मी इथे आज बनवला आहे. म्हणलं चला तुमच्यासोबत रेसिपी शेअर करूया. तर नक्की करून बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.